हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी, पिऊ, आम्ही दोघी चाललो मनीषा ताईच्या घरी. आता तुम्ही विचार करा मनीषा ताईच्या घरी का चाललं आहे, कारण की आज तिची ॲनिव्हर्सरी पण आहे आणि आम्ही प्रेरणा ताईचा केळवण पण करणार आहे, म्हणून तिच्या घरी चाललो. आता आम्ही रिक्षामध्ये बसलो आहे, चाललो मनीषा ताईच्या घरी. हे बघा माझी फ्रेंड सुषमा, तिला तर ओळखता. आणि हा बघा.
हाय गाईज.
आम्ही आता मनीषा ताईच्या घरी पोहोचलो आहे. सुषमा पण आली. आणि ही बघा आमची मनीषा ताई, आज तिची अॅनिव्हर्सरी आहे. भाऊजी कुठे आहेत?
हाय, भाऊजी नाही येत.
हे बघा प्रेरणा ताईची कशी तयारी केली इथं तिने.
वरच राहिलं फक्त डेकोरेशन खाली केलं.
नाही डेकोरेशन. चल.
केलं? तर आता आम्ही डेकोरेशन करतो, म्हणून थोडासा डेकोरेशन बाकी आहे म्हणून.
कधीच केलाय. अनुज येतं बघ.
कुठल्या दुकानाला?
हे स्टार्ट केलाय मी व्हिडिओ. इथं बघा मॅडम काय करते. अनुष्का, सुषमाताई आणि अनिताताई डायरेक्ट बघा कसे फुलांचे डेकोरेशन भारी करतात हे.
आमची तयारी झालेली आहे. फक्त प्रेरणाताईची यायची वाट बघतोय आम्ही. प्रेरणाताईचा welcome करतो आम्ही.
उद्या आलीस ना मग बघतो तुला. प्रेरणाताई पण नाही, टाइमपास नाही.
तसं मागं मागे.
ये.
उभे राहा. प्रतीक्षाला बरोबर असं खाली.
प्रतीक्षा.
तोंडा बुक आतमध्ये घालून दाखव.
ये.
मला नको दिवस फोन तुझा.
ठेवू ना.
एवढा अजून अजून थोडं लांब लांब करायचं होतं ना.
एवढी घाई होती, व्हिडिओ पण नाही बनवले.
नाही की.
मामाचा फोन आहे ना.
मला काय माहित.
बोल. तू ठेव रे, करतो ठेव. काम करतो नुसतं येईन.
काय पाहिजे त्यांना?
नेटवर्क मध्ये बोलताय.
कोण नाही फोटो काढत, ते व्हिडिओ काढतात.
फोटो काढ ना, तुझं इथं मोबाईल आहे तुझं.
नको
आणि एवढा पण नाही. तिकडे बघ.
नक्की कुणाकडे बघायचं?
माझ्याकडे तो व्हिडिओ बनवतो.
हा हो रे.
झाला.
जा सुषमा.
अजून थोडे टाकायचे ना?
काढलेत आम्ही आज.
एवढ्या रागाने?
नाही.
प्रेम प्रेम.
सुषमा प्रेम से.
हा बघ ड्रेस वाले.
तुला रागाने
टिकला लावू टीका.
आता आता फोटो माझाच आहे. माझाच रडवला.
बाहेर कुत्रा बघतोय.
नाकाने कपाळ ठाक मी
हा तिकडे बघ.
शिकवलंय मला असं हळदी कुंकू लावायचं सगळं.
मण्याचे लावली.
कोणाकडे बघू?
तिच्या कपाळ असून सांगताय.
लावली ना का तिला? सुषमा फुलं
व्हिडिओ काढताय, जरा शांतपणे घ्या.
हा नको लावू बाबा, फुले टाकू का तांदूळ टाकू?
फुलं निघतील डायरेक्ट.
हा?
थोडीशी टाक ना.
बहारो फुल.
हे किती टाकले ग फुलं?
मग बोलाच तरी.
या साईडने बसायचं का? मग असं कधी बोलणार तू?
आम्हाला काय माहित.
कोण बसत? आम्ही नवऱ्याच्याच समज जाऊ दे.
थोडे आता हसणार, नंतर परत लग्नाला रडणार.
हे असं म्हणजे दोघांना नाही बोलत जोडप्यानी.
इकडे बघ त्यांना दे.
लग्न झाल्यावर का? आत्ता नाही बोलत.
कोणा कोणाचा नंबर असा सेवलाय गाणे.
इकडे बघ.
सगळा पाठवतो.
कसं बसेल अशीच काय?
बस ना, बस बस बस.
बाय जा तिकडे जा.
ये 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 लवकर बस इथं.
म्हणजे मला सारखं तिथली जागा द्या तुम्ही लोकं.
तो संपला.
झाला झाला.
बोला हॅपी बर्थडे.
कसला हॅपी बर्थडे?
मग काय बोलायचं?
मला स्पार्कल फुकट मध्ये भेटला.
तो खिडकी कोण ना सुषमा?
कापलं या आता.
भरवा जाऊन तिला.
सारखं सारखं मलाच बरं लागायचं.
पहिला तुझं नावच आहे ना म्हणून.
मी आपलं पार खाऊन घेऊन.
बिचारी प्रतीक्षा चालण्यानं आणली.
मला ना आणली म्हणजे काय?
तुला पाहिजे होता ना दुपट्टा?
असं कसं गं बरोबर?
का बघ ए, सांग ना काय अशी
ए जा भरवा चला सगळ्यांनी.
मी येत होती ना फोटो काढते का? ती फोटो काढत होती म्हणून.
आता ते पूर्ण का?
पूर्ण.
एक एक कलाकार माणसं आहेत.
मग कलाकारच आहे.
आता भरवतो ना.
म्हणजे असं दोन काढतोय.
एक काढ ना सुषमा. तो पण काढू का? घे काढ, नाव नाही दिसत. हा, घे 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 घे.
खराब दिसतंय.
असं फक्त फोटो काढ पाहिजे, नंतर भर.
तर आता आम्ही जेवायला चाललोय. बघू जेवायला काय काय बनवलं मनीषा ताईने. हे बघा, मनीषा ताईने पावभाजी बनवले, खीर आणि इथं आम्ही सगळे बसलोय.
तोंडावरती ना खाली आहे गेली.
बघा इकडं.
ए प्रतिष्ठा.
होय.
Hi guys.
मला माहिती.
मी कामावर.
तर आम्ही घरी आलो आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.